ऊस उत्पादक शेतकरी एकजुटीचा, ऊस उत्पादक शेतकरी एकजुटीचा, ऊस आमच्या घामाचा, ऊस आमच्या घामाचा, आमच्या ऊसाची पहिली उचल, आमच्या ऊसाची पहिली उचल, आमच्या ऊसाची पहिली उचल न देणाऱ्या साखर कारखानदाराचं करायचं काय? आमच्या ऊसाची पहिली उचल न देणाऱ्या कारखानदाराचं करायचं काय?
आज या ठिकाणी सोलापूर जिल्हा असेल, उस्मानाबाद जिल्हा असेल, या ठिकाणी आम्ही प्रादेशिक उपसंचालक कार्यालय सोलापूर या ठिकाणी आम्ही या ठिकाणी धरणे आंदोलन केलेलं आहे. थोड्या वेळामध्ये पूर्वी आम्ही इथल्या सह उपसंचालक कार्यालय अधिकाऱ्याला कोंडलं होतं, त्याने आम्हाला आश्वासन दिल्यानंतर आम्ही बाहेर बसलेलो आहे. कारण गेली पाच ते सहा महिने झालं शेतकऱ्याचा ऊस जाऊनसुद्धा बऱ्याच कारखानदारांनी पहिली उचल दिलेली नाही. आज एका बाजूला कायदा पायदळी तोडण्याचं काम या कारखानदारांनी केलेलं आहे. कायदा असा सांगतो की ऊस गेल्यानंतर शेतकऱ्याच्या खात्यावर संबंधित चौदा दिवसात जर पेमेंट नाही दिलं तर बँकेच्या व्याजाप्रमाणे पंधरा टक्के व्याजानं शेतकऱ्याला पेमेंट करणं बंधनकारक असताना सुद्धा ह्या राज्यामध्ये कुठलाही कारखानदार हा कायदा पाळत नाही, कायदा मोडत आहे, ह्यांच्या अंगात मस्ती आहे. म्हणून आज या ठिकाणी आम्ही उपसंचालकाला कोंडल्याचं काम केलेलं होतं. उपसंचालकाने आम्हाला ह्या पाच तारखेच्या आत जे जे कारखानदार पहिली उचल दिलेली नाही अशा कारखानदाराला आम्ही पेमेंट देण्याची व्यवस्था करू असं आश्वासन दिलेलं आहे. एका बाजूला या महाराष्ट्रामध्ये दुष्काळ, एका बाजूला अवकाळी पाऊस आहे, गारपीट आहे, अशा संकटामध्ये शेतकरी म त्या ठिकाणी भरायला जात आहे. दुसऱ्या बाजूला या ठिकाणी संघर्ष करत असताना आज सांगा, सहा सहा महिने पंधरा पंधरा महिने जेवढं लेकरावर प्रेम करत नाही तो शेतकरी त्या ऊसावर प्रेम करतोय. ऊसाच्या पैशातून त्यांचा दवाखाना असेल, मुलाचं शिक्षण असेल, मुलीचं लग्न असेल, घर बांधायचं असेल, ह्या अपेक्षेनं तो शेतकरी काम करत आहे. परंतु हे कारखानदार ह्यांना कुठलंही देणं घेणं नाही, कारण हे कायदे सगळे कारखानदाराच्या बाजूने केलेले आहेत. जर पाच तारखेच्या आत उस्मानाबाद जिल्हा असेल किंवा सोलापूर जिल्हा असेल, ह्या इथल्या जे जे कारखान्यांनी पहिली उचल दिलेली नाही अशा कारखान्याने जर पेमेंट नाही झालं तर सहा तारखेपासून ह्या कारखान्याच्या चेअरमनला रयत क्रांती संघटना फिरू देणार नाही. जर तुम्ही जर कायदा पाळत नसेल तर मी राज्य सरकारला इशारा देतो की ज्या ज्या कारखानदारांनी पहिली उचल दिलेली नाही अशा कारखानदारावर फौजदार सभेत गुन्हे दाखल करा आणि त्यांचे गाळप प्रदान करा आणि चेअरमन संचालकाला तुरुंगात टाका. ही भूमिका आम्ही या ठिकाणी भविष्यकाळामध्ये घेणार आहे. जर
सोलापूर जिल्ह्यातले किती कारखानदार सोलापूर, उस्मानाबाद याच्यामध्ये सहभागी आहेत आणि किती लोकांची देणी तटलेली आहेत?
आज जवळजवळ हजारो शेतकऱ्याचे पहिले पेमेंट दिलेले नाही. उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये बरेच कारखाने आहेत, सोलापूर जिल्ह्यामध्ये जवळ सात ते आठ कारखाने आहेत. त्यामध्ये लोकमंगल असेल, सहकार शिरोमणी असेल, भीमा सहकारी कारखाना असेल, गोकुळ शुगर असेल, असे अनेक कारखाने या ठिकाणी त्यांनी जानेवारी महिन्यापासून पहिली उचल दिलेली नाही. कारण पाच पाच महिने तुम्ही उचल देऊ शकत नाही. आणि उस्मानाबाद जिल्ह्याचा विठ्ठल साई, तो माजी मंत्री बिराजदाराचा कारखाना आहे, तो बसवराज पाटलाचा कारखाना आहे, तो तिथल्या सभा शेतकऱ्याचा फो फोनसुद्धा घेत नाही, तिथं कुठल्या आंदोलनाला दखल देत नाही. मी बसवराव पाटलाला सांगू इच्छितो, तुम्ही जर पाच तारखेबद्दल पेमेंट शेतकऱ्याचं नाही दिलं तर सहा तारखेला तुमच्या घरासमोर बसून तिथं या ठिकाणी सगळे मुलं बाळं सर्व शेतकरी घेऊन आल्याशिवाय राहणार नाही, या ठिकाणी मी इशारा देत आहे.